नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत. मी नीलम दिवे. आता पाहूयात आपण यातील ठळक घडामोडी.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतामध्ये नाग नागवंशीय लोक मोठ्या प्रमाणात राहत असत आणि नाग साप हे शेतकऱ्यांचे मित्र आहेत. कारण शेतातील पिकाला नुकसान करणारे उंदीर, बेडूक, पाल यासारखे उपद्रव देणारे प्राणी हे नाग सापाचे मुख्य ल भक्ष्य आहे. त्यामुळे निसर्गाचा समतोल राखला जातो. आजच मोहोळ पोखरापूर येथील बंडोपंत मोरे यांच्या शेतातील पत्राशेडजवळ अत्यंत विषारी कोब्रा या जातीचा साप नाग मोहोळचे सर्पमित्र दिलदार बागवान यांनी पकडला आहे. कारण परिसरातील लोकांनी त्याला ठार मारू नये, त्याचा जीव वाचला पाहिजे, त्याला हे मुक्त निसर्गात वावरता आले पाहिजे, हा मुख्य उद्देश ठेवून दिलदार बागवान यांनी हा विषारी कोब्रा जातीचा साप पकडला आहे.
माझं नाव दिलदार हसमुद्दीन बागवान, सर्पमित्र आहे मी.
हा हा जे साप पकडलाय तुम्ही कुठं पकडलाय?
ही साप मी पोखरापूर मध्ये पकडलाय,
हा साप कोणत्या जातीचा आहे?
वामन कोबरामध्ये येतो.
बरं, हा साप कुठल्या भागात आढळतो जास्त प्रमाणात?
जास्त करून हे साप पांढरीच्या रानावर आढळतो,
पांढरीच्या म्हणजे
म्हणजे ते पांढरं रान आहे, माळा माळ रानावर.
माळ रानावर. बरं, ह्या सापाचं भक्ष्य काय, खाद्य काय?
खाद्य उंदीर आहे, बेळकोंडी आणि कोंबडीची अंडी वगैरे, कोंबडीची पिल्लं, पाल असे खातात.
बरं, आता हे साप पकडताना तुम्हाला किती वेळ लागला?
साप पकडताना मला जास्तीत जास्त पस्तीस ते तीस मिनिट चाळीस.
बरं, हे साप पकडताना तुम्ही सुरुवात काय काळजी घ्यायला पाहिजे समजा?
साप पकडताना आपलं स्वतः सुद्धा आपल्याला हे करायचं आहे आणि ह्याला सुद्धा व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे ह्याला इजाई होऊ नये, ह्याला मार बसू नये कुठं, ह्याला व्यवस्थित धरून बाटलीत पॅक करून वन विभागाच्या ताब्यात द्यायचं.
बरं, मग आता तुम्ही आतापर्यंत अगोदर कोणकोणत्या जातीचे साप पकडलेले आहेत?
म्हणजे भरपूर नाग पकडले आतापर्यंत, प्रत्येक जातीचा नाग धरलेलाच आहे.
हां, बर,
मण्यार आहे, अजून म्हणलं तर धामीन आहे, आणि जास्त करून मी गोनच पकडले, ते बी जाल विषारी साप गोना.
हां, हम्म हम्म बर. हा जो साप ज्या गावातून तुम्ही पकडला तर ते माहिती तुमच्यापर्यंत कशी मिळाली?
तर मला बोलवायला ते बंडू मोरे आले आणि त्याने आम्हाला सांगितलं, वा आमच्या पत्र्या शेडजवळ नाग आहे मोठा आणि ते त्यांना त्रास द्यायला लागला, मग मी गेलो त्यांना दाखवलं.
हां, हम्म बर. मग साप पकडताना एकूण कालावधी तुम्ही साप बघितल्यापासून साप पकडेपर्यंत बरणीत घालेपर्यंत किती वेळ गेला?
हां, एक अर्धा तास गेलाय.
बरं, हे साप पकडण्याचा उद्देश काय तुमचा?
त्याचा जीव वाचावा आणि आपल्या पर्यावरणात ह्याची गरज आहे सध्या.
हम्म. हम्म.
साप जर मारले गेले तर पर्यावरणात म्हणजे म्हणजे
उपद्रव करणाऱ्यांची संख्या वाढते.
हा संख्या वाढ.
हम्म, हम्म. आता हे साप तुम्ही वन विभागाच्या ताब्यात देणार की जंगलात सोडून देणार सुरक्षित ठिकाणी?
वन विभागाचा प्रयत्न करणार, वन विभाग साहेबाच्या हातात द्यायचं.
हम्म.
जर नाही आले तर मी स्वतः नेऊन वन विभागात सोडू.
बरं, हे साप पकडताना तुम्हाला कोणाची मदत झाली का?
तसं तर भरपूर मित्र होते तिथं साप पकडताना.
हम्म. हम्म. बरं, हे साप दिसल्यानंतर काळजी काय घ्यावी लोकांनी? समजा हे साप दिसला एखाद्या घराच्या शेजारी.
साप दिसला, समजा आता नाग दिसलाय, नागाने फडी काढली आणि कुस करतोय, तर त्यापासून लांब राहावं, त्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये.
हम्म.
आता ती जाण विचारी साप आहे, तिथे दंश जर झालं तर माणूस तासात दीड तासात राहत नाही.
हम्म. बरं, हा साप एकदा एका माणसाला किती वेळा चावू शकतो किंवा ह्या माणसाने समजा चावा घेतला एखाद्या व्यक्तीला, माणसाला, तर तो माणूस किती वेळात दगावू शकतो?
साप चावल्यानंतर, दंश झाल्यानंतर कमीत कमी दीड तासात माणूस संपतो.
बरं, त्यासाठी उपाययोजना काय आहे का?
साप चावल्या चावल्या अगोदर त्याची हालचाल कमी झाली पाहिजे त्या माणसाची, त्याला तुरंत सरकारी दवाखान्यात नेलं पाहिजे.
आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद, आभार आहे.
धन्यवाद.
लाईव्ह महाराष्ट्राला नियमित पाहण्यासाठी व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला भेट द्या. तसेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.